तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि सकाळची सुरुवात झालेली आहे माझी. आणि मला एक विचारायचं आहे, तुम्ही सगळे कसे आहेत ना, कारण की तुम्ही आहेत म्हणून मी आहे यूट्यूबवरती, तुम्ही माझे व्हिडिओ बघताय म्हणून. तर त्यासाठी तुम्ही सगळे कसे आहेत ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि बघा माझं काय चाललं आहे सकाळ सकाळचं, माही झोपलेली आहे आणि पाणी आलं होतं ना, मग पाणी आल्याच्यानंतर आहे का नाही इथं बाथरूममध्ये थोडंसं पाणी एवढं म्हणजे एक एवढंही भरून वतावं लागतं. तर मी काय करते, बादल्या वतण्यापेक्षा ना त्या पाईपामध्ये ग्लास घालत असते आणि हा पूर्ण जी बाथरूमचं ती आहे ना तेवढं भरत असते आणि मग नंतर ग्लास काढत असते. मग असं प्रेशरनं पाणी गेलं का नाही मग पाईप सगळा स्वच्छ होतो, रिकामा होतो. तसं तर मी काय त्याच्यात टाकत नाही खरकटही. तर बघा माझं बाथरूम किती छान झाले आणि मी म्हणत होते की मॅचिंग मॅचिंग झाले असं सगळं म्हणून सांगत होते मी तुम्हाला. तर तर इथंपर्यंत आलात तर मी घरातलं सगळं काम करत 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 एक गाणं छानसं म्हणते आईवर. तर तुम्हाला आवडलं का नाही नक्कीच मला सांगा. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना. तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तुला उप. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. नभेची चांदणी तू ग भासे चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेल. आई देवापाशी मी ग तुला जन्मोजन्मी मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. तर कसं वाटलं माझं हे गाणं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि माझं रोजचं डेली रुटीनचं तर असं चालू राहील आणि माझं सु साफसफाईचं चालूच राहील. तर गाणं कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये आणि लाईक करा. तुमच्या माझ्या सगळ्यांच्या आईसाठी एक एक लाईक करा व्हिडिओला. तर चला आता माझं काम मी करून घेते पटापटा सगळं. अय बाय वाचतंय ना का ती, आणा इकडं इकडं आणखी. तर तुम्हाला दाखवते हो का माहीबाईची बाहुली चिट कशी आहे, चिट कशी, मला तर लय आवडली हो का. वाचती पण ही हो का. तिला ना असलं बाहुल्या दिसले की तिला लय याड आहे बाहुल्या घ्यायचं, बाहुल्याच घेते हो का. ही एक आहे, ही एक आहे. अजून ती लालू तर काय त्याच सगुणाला केलेला ते लालू तर तसाच आहे, लालू प्रसाद. <laughs> आणि ही एक आहे हो का. ही वाचती का माही, ही तर लय भारी आहे हो का, वाचती ही. नको काय मारू लागल तिला. ही लईच भारी आहे बाबा बाहुली, मला लईच आवडती. वरच होती अशी अडकवलेली. ती दाखव की अगं तिचं बी दाखव ग तिला बिचारीला. आणि ही बी यात्रेतूनच घेतलेली आहे. कुठं ग, तिकडं अकलाईला ही.
रिक्षा कुठं लावायची? तू रिक्षात बसल्या मला टेन्शन येत नाही
<laughs> आणि ही आहे ना पालखीतून घेतलेली आहे, पालखीतून. आता आज काय आणती कोणास ठाऊक, आज दिसली चांगली जरा आणणार आहे हाय ना. आणि तिकडं पाठीमागं बी असतील बाहुल्या खेळायला तसल्या. तर आहे ना ह्या शेवाळ्या होत्या बघा, तर ह्या शेवाळ्या म्हणलं ह्या भरणीत ओतून ठेवते. ही भरणी मी घासून ठेवलेली होती धुवून. तसं तर माझं कसं असतंय माहिती आहे का, जी वस्तू रिकामी होईल ना ती मी लगोलग धुवून ठेवते, त्यामुळं काही टेन्शन पडत नाही मला. आता एवढं रिकामं केलंय बघा, एवढं सगळं रिकामं केलंय.
ए बरं कुलूप टाकाय.
आता एवढं सगळं घासून टाकणार मी, सगळं डबं जेवढं जेवढं रिकामं होईल तेवढं तेवढं घासून टाकणार.
नुसती जंपिंगच.
वरचं पण इथलं बघा मी झाडून एकदम स्वच्छ करून ठेवले सगळं. इथलं पुसलं, स्वच्छ केलं, सगळी धूळ काढली, ही चौरंग स्वच्छ केला, त्याच्यावर हातरलेला हा पेपर आहे तो स्वच्छ केला. नंतरून ही बॉक्स इथं ठेवलं, इकडचं सगळं नीट केलं. आणि आता इथलं काढलंय मी स्वच्छ करायला. आता अर्ध झालं बघा माझं, व्हिडिओ काय सारखाच काढणं होत नाही. हे सगळं झालं, ह्या भरण्या ही सगळ्या पुसून लुसून ठेवून दिले. आता इथं हे सगळं ठेवून देते मी, सगळं ठेवून देते. आणि माझ्या मम्मीनं मसाला दिलेला दाखवते तुम्हाला. एवढं भरणी भरून मसाला दिलाय मम्मीनं. आई ना आई आहे तर नो टेन्शन असतं लेक मातीला. आईचं कसं वेगळंच राहते. चला आता ही तशी ठेवून देते मी सगळं अगोदर. मोबाईल हातात घेऊन एका हातानं काम करणं होत नाही मला.
तर बघा एवढ्या ह्याच्यात माझं एवढं पसारा बसतो ना, लय म्हणजे लय सामान बसतंय माझं एवढ्या ह्याच्यात, लय पसारा बसतो. अगो बया, मला वाटलं हा डबा राहिला का काय ठेवायचा, असंच होतंय, ध्यानात नाही राहिल्यावानी. तर चला आता हिथलं बी झालं, हिथलं झाकून टाकते मी. नेहमीच मी हिथलं अधूनमधून काढतच असते. डिश टी व्हीला भ्या वाटतंय हात लागायचा. दिवसात शब्द ऐकला बाय म्या,
गोळी खाते
लय लय दिवसातून शब्द ऐकला बाया, घुसड बाय घुसड बाय अण्णा म्हणायचं सारखं आहे ना व. लय दिवसात ना ऐकला शब्द घुसड बाय. ही फ्रॉक घालून गेली होती बाय. काय म्हणलं डॉक्टर?
इंजेक्शन देऊ का
हा मग
नग म्हणे.
होय. तर बघा आता माहीनं माहीचा खेळ तुम्हाला माहीनं काय काय आणले त्याच्यामध्ये. तर बघा हे कांगवा सगळं घरातलंच घेऊन आली या कांगवा. नंतर मोबाईल आणलाय तिला, बघा मोबाईल छोटा मोबाईल घेतला बघा तिच्या पप्पानी लगेचच औषधाची बाटली आणि तेन केली समोर गोळा. दाखव शिलाई मशीनचं माझ्यासाठी काय आणलंय. अगो बया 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 बया, तिनं आणल्या वय. दुसरं काहीच नव्हतं काय तिथं?
नाही, चांगलं काय नव्हतं.
नव्हतं.
अरे नुसती मजा करायचं ती फेस्टिवल आहे काय.
डॉक्टर काय म्हणलं, ताप आहे का? ताप आली की अहो हिला.
हा मग तापीची पण आणली, खोकल्याची आणली, सगळंच आणलंय.
तुम्ही गेलता, तुम्ही केलं का इंजेक्शन?
डॉक्टर म्हणलं ही तुम्हाला पण चालू शकतंय, तिला अर्धी द्यायची, तुम्ही एक एक खायची. घेतली मेडिकल मध्ये. अरे मोबाईल तुला
मोबाईलची इच्छा पूर्ण झाली बाय माझी. बघू दाखव की.
बघ बघ फोटो.
तर आता तुम्ही म्हणताल की इथं एवढी का हसत होती, तर इथं हसण्याचं कारण म्हणजेच माईनं आणला होता मोबाईल ह्याच्यातनं फेस्टिवलमधनं. माळीनगरला फेस्टिवल होतं आणि तिकडं तिचं पप्पा आणि ती गेली होती दोघंजण बघायला. तर तिथून मोबाईल आणलाय. तर माझी मोबाईलची पण इच्छा पूर्ण झाली बघा, असं मी म्हणत होते तिथं, कारण की या मोबाईलमध्ये गाणं लागत होतं बघा ती धूम मचाले. लहानपणी म्हणजे असलाच मोबाईल होता आणि याच्यात गाणं लागत होतं धूम मचाले आणि कैके पान बनारसवाला, ते गाणं लागत होतं. तर मला वाटलं कॉपीराईट येईल म्हणून मग मी आवाज आपला म्यूट करून ठेवला, कारण की नंतर व्हिडिओ टाकल्याच्या नंतर प्रॉब्लेम नको म्हणून काय. तर माहीचे गोळ्या औषधं आणि माहीनं मला आणलेल्या बघा ते मशीनच्या तसल्या पिना. तर इथं दाखवत होतं माहीचं पप्पा काय काय द्यायचं तिला, किती किती द्यायचं. बी या लागलाय की येत असतो खोकला बी, आता ताप आली म्हणल्यावर खोकला येणारच की.
उठ की औषध पी, उठ. मला अजून लय पसारा पडलाय हो, माझा सगळा तसाच पडलाय, उठ. तर आता माझं बघा सगळी भांडी घासून झालेली होती आणि भांडी घासाय कडली आणि माही आजारी पडली, त्यामुळं मला काहीच म्हणजे सुधारलंच नाही व्हिडिओ काढावं का काय. तिला तापणही आली होती, त्यामुळं मग मी आपलं तेवढं काम केलं पटापटा आणि ठेवून दिलं बघा सगळं डबं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.